सो मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका महेश, मी आगरी यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत करताय. तर प्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपल्याला जायचे किल्ल्यांची शूट करायला, कारण का दिवाळी म्हणल्यावरती किल्ले बनवले जातात. लहान लहान पोरं इच्छुक आणि किल्ले बनवतात आणि त्या किल्ल्याचे इतिहास आहे ते तुम्हाला तिथे कार कारण का दिवाळी आहे म्हणल्यावरती किल्ले येतातच. आणि किल्ल्यासाठी मला किरणनी बोलवलं आहे आणि हे किरण दादाचे पप्पा, तर त्यांना आपण नंतर भेटूया आपण.
रणमस्तांची जात आमची,
तर आपल्याला महाराजांचे किल्ले ते कसे बांधले होते स्वराज्यामध्ये आणि कसे किल्ले जिंकलेले आणि ते आपण उल्लेख करून सांगणार आहे आणि किल्ल्यांचा आपण थोडक्यात शूट करणार आहे.
आरोभ्या कुणाला धावतो र. हीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची.
तर बघू शकता आपण. तर चला बघू शकता इथे दीपेश आलेला आहे आणि <laughs>
रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
हा ते दाखवतो मी.
शिवराज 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 राजा.
ते बघा इथे
हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर.
बोबडे लावलेले आहेत, वाड्या दिल्या सगळ्या
आ हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर.
मित्रांनो. आणि इथे आपल्याला कोण शत्रू येत होतं तिथे तोफ लावलेली असायचे, कारण पारेकरी आपले मावळे सतत पारेकरी ठेवायचे. आणि बघू शकता हा लुक जो आहे एकदम सगळ्यात भारी महाराजांचा.
बघू शकता इकडे किल्ल्याचा उल्लेख केलेला आहे. तर तुम्हाला किल्ल्याचं नाव आणि सगळं दाखवतो मी इकडे. आणि एवढं छान इतिहास आहे, बघू शकता इथे तुम्हाला इथे सगळं वाचायला भेटेल मित्रांनो. तर प्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बाबा सांगाल आपल्या महाराजांच्याबद्दल, म्हणजे किल्ले आणि दिवाळी साजरा काय कसा केला जातो सांगा. बोला बोला तुम्ही. हां बोला.
आणि दिवाळी साजरी कशी केली जाते. आता हा पूर्वजांचा काम आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्याचे प्रमुख, संभाजी महाराज प्रमुख, हे सगळे आपले नेते महान होऊन गेले देशाचे, राज्याचे. त्यांनी आपल्याला हे प्रतीक ठेवलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि हे प्रतीक ही जवान मंडळी, तरुण मंडळी, मुलं असोत मुली असोत, त्यांना आवड प्राप्त झाली. कशाची? ते शिकतात, शाळा कॉलेज करतात, अभ्यासामध्ये हे सगळं आहे.
कारण का आपल्या इतिहासामध्ये सगळं लिहिलेलं गेलेलंच होतं ते, कारण महाराजांनी आणि ते इतिहास लिहिला गेला होता की पिढ्याने पिढ्या अशीच चालली पाहिजे.
तर तो इतिहास काय लिहिला, पण ही जागृती ठेवली.
बरोबर आहे.
मला इतिहासावर इतिहास सगळ्यांचा आहे, जेवढे रती महारथी झाले त्यांचा पण आहे, पण जागृती त्यांनी ठेवली म्हणून मी त्यांना छत्रपती शिवाजी, संभाजी महाराज वगैरे जे आपले नेते होऊन गेले, त्यांनी हे जे आपल्याला दिलंय, पूर्वीचे आदिलशाह होते का कोण जे पूर्वीचे लोक होते ह्या देशावर राज्य करणारे, ब्रिटिशांनी तर केला पण मोगलांनी पण केला, सगळ्यांनी.
होते ते होते, हां गेले, हां <laughs>
म्हणजे आरमार जो होता बघा, आरमार म्हणजे हा ह्याला नाव समुद्राला काय दिलंय, अरबी समुद्र,
बरोबर आहे. हम्म
नंतर हिंदी समुद्र, नंतर पॅसिफिक समुद्र, हे तीन समुद्र आहेत. त्याच्यातला मोठा समुद्र किनारा असेल तर आपल्या देशाला मिळालेला आहे, देशाला मिळालेला आहे. त्याच्यातून हे जे विद्यार्थी, हे जे तुम प्रतीक त्यांनी जपून ठेवले, जपण्याचं काम करतात. दिवाळी आल्यानंतर हे जे किल्ले, किल्ले बोललो ना मी, मोबाईल टाका तुम्ही.
हां.
तर हे जे त्यांनी प्रतीक ठेवलेलं आहे पूर्वजांनी, छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे प्रमुख आहेत, संभाजी महाराज हे प्रमुख आहेत, हे जे राजमाता त्यांची भगिनी ह्या ज्या त्यांचा सुद्धा खांद्याला खांदा लावून हातभार होता, त्याच्याशिवाय हे सगळं झालं नाही काय. तेव्हा हे तरुणांनी हा किस्सा इतिहासाचा दिवाळीच्या निमित्ताने जनतेच्या समोर एक आवड, पूर्वीची आवड आणि ती प्रॅक्टिकली माती विटा दगड त्यांनी समुद्रात बांधले, कुठेही बांधले किल्ले, मोठे मोठे बांधले, सगळे किल्ले मी फिरलेले आहे, लक्षात आलं की नाही, तर पाहिलेले पण आहेत आज नाही लहानपणापासून.
हां, बरोबर आहे.
तर त्याच्यातून आजचे विद्यार्थी आहेत, हा त्याचा इतिहास, इतिहासाचा उलगडा करून तर जुनी आठवण त्यांच्या मनामध्ये जे आहे, त्यांच्या अभ्यासामध्ये जो इतिहास लिहिलेला आहे त्याची आठवण करून देणं म्हणजे प्रॅक्टिकली जागा असेल तर तिथं विटा माती वगैरे हाताशी करून आणून आणि हाताने स्वतः बनवतात आणि कॉपी फोटो त्याचे जे आहेत त्या प्रत्येक फोटोच्या ह्याच्याप्रमाणे ते बनवतात.
हां.
ही सुद्धा कला आहे, ही कला आहे. आणि आजचे विद्यार्थी ते जोपासतात आणि तुमच्या आमच्या जनतेच्या समोर हे जे प्रात्यक्षिक त्यांनी किल्ले राजमाता हे जो त्यांनी आज केला, गेल्या वर्षी पण मोठा किल्ला बनवला होता, दरवर्षी बनवतात, चिकार लोक इथे येतात.
हं.
पावसाच्या मुळे ह्या वर्षी
हां, तेच ना, पाऊस हा नुसता खराबच करतो, तरी काय आपण हार मानत नाही आहे.
हा
आपली जी परंपरा आहे ती अं, सांगतोय मी.
तुमचं नाव सांगा मला,
अं, माझं नाव महेश भोईर.
कुठे राहता?
बेला.
हा तुम्हाला सुद्धा हा छंद आहे, म्हणजे किल्ले कोणी बनवलेत, काय विद्यार्थी करतात, मुलं काय करतात, आणि त्याच्यातून हे पिक्चरमध्ये आणण्यासाठी, त्याचा लोकांच्या समोर प्रदर्शन ठेवण्यासाठी तुम्ही त्यांना सुद्धा हातभार लावता.
हां हां.
हा सुद्धा भोईर तुमचा मी अभिनंदन करतो आणि दिवाळीचे पण तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला पण. आणि मेन म्हणजे कसं, कारण का मला तर छंद आहेच आहे, कारण काय किल्ला म्हणजे हा महाराजांनी जे जे बांधलेले किल्ले आहेत, गड जिंकलेले आहेत, ती आपली परंपरा आपल्याला हे जपलीच पाहिजे. कारण का आपण किल्ले महाराजा तर म्हणून आपण आज इथं आहेत.
हे हे जे किल्ले आहेत, हे जिंकलेले किल्ले कोणी बांधले, कोणी बांधले ते सुद्धा एक इतिहास त्यांनी ठेवलेला आहे.
हां.
आता काय सिमेंट पाहिजे, एशी होता, अंबुजाचा सिमेंट, पूर्वी सिमेंट होता का?
<laughs> शिमी म्हणून काय नव्हतं.
पण माती चुनखडी असो का कुठची असो, पण त्यांचा टेक्निकल म्हणजे त्यांचा जो टेक्निक जो हा दगड, अहो दगड सुद्धा एवढी मोठी तोड घडवणारा काढायचे खाणीतून तोडून काढायचे, म्हणजे हातोडा कोयता तुम्ही हातोडी कुठे आले, लवार कोण होते, वाजवणारे धार लावणारे कोण होते, म्हणजे हा सगळा अभ्यास केला तर आपण त्याचा खरोखर विचार असा करायला पाहिजे का कोणी बांधले
<clears throat> हम्म. बरोबर आहे.
पूर्वीच्या लोकांनी, पूर्वीच्यांची सत्ता होती या देशावर आणि जगावर, जगावर म्हणतो मी, तशीच परिस्थिती होती.
हां हो सत्ता होती हां.
आपण देशापुरतं बोलणार, पण आपल्यावर पण त्यांनी सत्ता गाजवली. पण त्यांच्यानंतर पेशवाई जे होते हे सुद्धा पूर्वीपासूनचेच होते. आदिलशाह वगैरे हे जे काम करत होते किंवा पूर्वीचे जे पूर्वज लोक काम करत होते त्यांच्या संस्कृतीचा माणूस होताच, समाज होताच. ब्रिटिश नंतर आले, ब्रिटिश नंतर आले.
हं, हं, बरोबर आहे.
आणि हे सगळं, आणि त्याच्यात हुशार जात म्हणजे कुठची? पेशवाई. मी असं नाही म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध नाही करत, पण ह्यांचा सुद्धा सल्ला त्यांनी घेतला असेल.
<chuckles> नाही, बरोबर आहे.
कोणी बघितलंय? तुम्ही बघितलं का? मी बघितलं का? इतिहासकारांनी बघितलंय का? घेतला नसेल. जसं मी बोलतो, का घेतलं, कशावरून आपण बोलायचं? म्हणून एकामेकाच्या सल्ल्याने, मसलतीने कशी ही इमारत उभा उभी करायची, किल्ले कसे, हे किल्ले कशासाठी बांधले त्यांनी? समुद्रातून, याच्यातून, त्याच्यातून. आरमार कोण होते? कान्होजी आंग्रे वगैरे यांच्यासारखे मोठे मोठे रथी महारथी, पाण्याशी संघर्ष करणारे आरमार जे आहेत ना, त्यांच्या जीवावर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा सगळा गड किल्ला जिंकलेला आहे, किल्ले ताब्यात घेतलेले आहेत.
हं.
आणि हे कोणी सुद्धा विसरून चालणार नाही.
चालणार नाही.
कान्होजी आंग्रेजांचं सुद्धा नाव कुठे विसरून चालणार नाही, कारण प्रत्यक्ष आम-, आरमारामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
कारण महाराजांना जे मावळे पण होते आणि त्यांना जी माणसं भेटली, जी मावळ्यांसारखे एवढे मजबूत भेटले आणि कोण त्यांनी रक्ताच्या रक्तालाच राहत ते करून दिलेले आहेत.
आता हे, हे, हे मावळे म्हणजे हे देशाचा हा जो कोकण किनारा आहे, हा मावळे आपण आहोत
हां, बरोबर आहे. हो.
प्रमुख. तसं छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा मावळ्यामध्येच मोडतात, पण देशावर नाही, आपल्या अतिक्रमण होतो, अत्याचार होतो जनतेवर, हे त्यांनी हेरलं. त्यांनी सगळं मुसलमान असो नाही तर कुठला जाती धर्म काही बघितलेलं नाही. अन्याय होतो आमच्यावर, माझ्या गावावर अन्याय होतो, माझ्या घरावर अन्याय होतो, माझ्या तालुक्यावर अन्याय होतो, ह्याच्या जनतेसाठी त्यांनी काम केलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि हे कोणी बांधले किल्ले, ते कसे त्यांनी मिळवले, एवढा मोठा सैन्य लढाई करून, लढाई म्हणजे लढायचं कशा नाही, कशाने लढायचं हे महत्वाचं होतं.
कशा त्या हां.
हा, तेव्हा कोथा, तेव्हा तोफा कुठे होत्या, तेव्हा काय आल्या, पण कोणी बनवल्या त्या, कोणी बनवलं, कोण कारखान्याचे मालक होते ते, कुठून हा लोखंड आणला. जमिनीत खनिज जो आहे ह्या सगळा जमिनीमध्ये आहे, सगळं खनिज आहे तो जमिनीमध्ये आहे. सोना, चांदी, लोखंड, सगळं पित्तल, तांबा. विद्यार्थी हे जे काम करतात, हे जे किल्ले तुम्हाला प्रत्यक्ष प्रॅक्टिकली दाखवतात, छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वजांचे हे उदाहरणं त्यांनी ठेवलेली आहेत.
बरोबर आहे. हा इतिहास त्यांनी घडवलेलाच आहे.
इतिहास घडव तो जागता ठेवलेला आहे.
कारण का इतिहास म्हणजे आता कसं आहे, लहान पोरांना कळलं पाहिजे.
पण इतिहासामध्ये हा खनिज आकाशामध्ये जरी विद्वान लोकांनी, विज्ञान लोकांनी, विज्ञान पुढे जरी गेला तर तंत्रज्ञान त्याला कारणीभूत आहे.
बरोबर.
पण हे विज्ञानानेच बनवलेलं आहे, विज्ञानातून बनवलेलं आहे. पण आकाशात एवढे मोठे एवढे वर्ष प्र, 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 प्रवास करतात, प्रत्येक ग्रहावर जातात, खनिज आणला किती आणला, एक किलो आणला का दोन किलो, परमेश्वराला माहिती, पण त्याचा काहीतरी प्रतीक दाखवलाय असेल काहीतरी सोना चांदी नाणी.
हां. हं.
पण ही जी जन्मभूमी जी आहे, राजमाता म्हणजे जी जन्मभूमी आहे, भूमी, या भूमीमध्ये जी आहे ना, हिला मी महत्व देतो.
बरोबर आहे.
कारण हे सगळं खनिज आमच्या पोटात आहे.
बरोबर आहे.
हे पोटातलं खनिज आज सगळं त्याच्यावर जग चालतो. चंद्रावर जातो ना, सूर्यावर जातो, तो भाग वेगळा आहे. त्याने आणखीन कुठे जावं, आणखीन ग्रह शोधावा, आणखीन वस्ती शोधावी. पण एकच ज्ञानाप्रमाणे मी एकच सांगेन, हे जे पृथ्वीवर आहे, ही जी पृथ्वी आहे, ह्याच्यावर जी लोकवस्ती आहे, हा माणूस आहे, हा माणूस श्रेष्ठ आहे. ह्या पृथ्वीवर खतरनाक कोण असेल तर हा माणूस आहे. वाघ श्रेष्ठ असेल तर जंगलातला वाघ आहे, पण खतरनाक माणूस, खतरनाक माणूस बोलला या पृथ्वीवरचा, अहो वाघाच्या पण पलीकडचा माणूस आहे, हा सिंहाच्या पलीकडचा माणूस आहे.
हं, बरोबर आहे.
तो चंद्रावर सूर्यावर पण जाईल, सूर्याच्या आणखीन किती सूर्य असेल त्याच्यावर पण जाईल. हा थांबू शकतो का इतिहास? नाही. म्हणून छत्रपती शिवा शिवाजी महाराजांनी जे पूर्वीचं काम केलेलं आहे जनतेसाठी, अहोरात्र जनतेला न्याय मिळवून दिलेला आहे, त्यांचे सहकार्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. प्रत्यक्ष मावळेच त्यांच्या खांद्याला खांदा लावून होते आणि हे खांद्याला खांदा लावून त्यांनी दिल्लीपर्यंत प्रवेश केला. ते आग्र्यापर्यंत गेले, पण दिल्लीश्वरांच्या लोकांच्या मनात असं होता का छत्रपती शिवाजी महाराजाला ह्या तख्तावर आम्ही इथे येऊन देणार नाही. तिथं अधुरा राहिला. माझ्या इतिहासामध्ये मी वाचले ते सांगतो, मी माझ्या पद्धतीनं सांगत नाही.
नाही नाही बरोबर आहे. इतिहास जो आहे तो इतिहासच आहे ना तो.
अधुरा राहिला आणि तिथून आपल्या मावळ्यांनी म्हणा, त्यांच्या सहकार्यांनी म्हणा, त्याची अटकून ठेवलेल्या आग्र्याला, त्यांना कैद केलेले करून ठेवलेले ते आपल्या सैन्याला, त्यांना कसं बाहेर काढायचं हे मावळे म्हणजे खरोखर अक्कलवान होते, हुशार होते.
हां.
आणि त्यांना ब्लॅकमेल करून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका केली आणि त्यांना परत आणलं. त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद. कधी सूर्यचंद्र जिवंत असेपर्यंत त्यांचं छत्रपती महाराज नाव जाणार नाही.
जय.
छत्रपती शिवाजी महाराजचा विजय असो, छत्रपती महाराज का जय, आणि संभाजी महाराजांची सुद्धा जय. हा.
तर काकांनी एवढी आपल्या महाराजाबद्दल माहिती दिली आहे, एवढी छान माहिती दिली आहे, कारण हा इतिहास आहे हा, कारण का हा रयतेचा इतिहास आहे. कारण का आज महाराजांनी नसते हे केले असतं तर आपण आज नसतो इथे. तर आज महाराजांनी एवढं आपल्या रयतेसाठी एवढं केलं आहे, तर आज आपण पिढ्याने पिढ्या चालते. कारण का पिढ्याने पिढ्याने मोठी किल्ले कसे बांधवले, कसं केलं आहे, कसं देखावा दाखवलं, हे पिढ्याने पिढ्यांना कळलं पाहिजे. कारण का आजच्या या लोकांना पण जनरेशन कळलं पाहिजे.
मुलांच्यासाठी.
तर छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी छत्रपती संभाजी महाराज की.
जय. जय.
तर चला, धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
माहिती म्हणजे काय, ही माहिती इतिहास आहे.
हा इतिहास हा हा इतिहास असाच परंपरा चालली पाहिजे.
मी काय वाचला पण जास्त बोलता येत नाही.
आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. शुभरात्र.